हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझं कपाट कसं ठेवते, सर्व साड्या कशा ठेवते, ब्लाऊज कसे ठेवते, तर याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. कपाटात जेव्हा साड्या असतात ना तेव्हा आपल्याकडे कळतच नाहीत की साड्या किती आहेत, पण जेव्हा आपण कपाटमधला सर्व पसारा काढतो आणि सर्व ते ब्लाऊज आणि साड्या वगैरे पाहतो तर असं वाटतं की बापरे, आपल्याकडे एवढ्या साड्या आहेत पण घालणं तर कधीच होत नाहीत. हे बघा ब्लाऊज, सर्व ब्लाऊज मी शिवलेले आहेत. प्रत्येक ब्लाऊजचे डिझाईन वेगवेगळे आहेत. साड्याही तर जे खालचा कप्पा आहे तिथं मी सर्व साड्या ज्या रेग्युलर वापरायच्या आहेत त्या सर्व साड्या ठेवलेल्या आहेत. ही खणच्या साडीचं ब्लाऊज आहे. हे बघा सगळे ब्लाऊज वेगवेगळे शिवलेले आहेत. काठपदराचे ब्लाऊज आता वेगळ्या साईडला ठेवणार आहे आणि जे रेग्युलर साड्या आपण घालतो त्या त्याचे ब्लाऊज मी सर्व आता वेगवेगळे ठेवणार आहे. तर सर्व पसारा काढला आहे. तर कपाट जेव्हा साफ करायला घेतो ना तेव्हा आपल्या सर्व पाहुण्यांची आठवण येते आणि सर्व कोणती साडी कोणी घेतली आहे, कोणती साडी कोणी घेतली आहे, तर यांच्या आठवणीत आपण रमून जातो. तर ह्या साड्या बघा, सगळ्यांची आठवण काढली की ही साडी मला यांनी घेतली आहे, ही साडी मला त्यांनी घेतली आहे, ह्याच्यावरचे ब्लाऊज आणि ब्लाऊज आपल्याला स्वतःला शिवायला येते म्हटल्यानंतर काय, चला लगेच साडी चांगली वाटली की साडी पिको फॉल करा आणि ब्लाऊज शिवा. तर सर्व ब्लाऊज असे मी शिवलेले आहेत. तर साड्या काही जास्त घालणं होतच नाही, कधी कधी कार्यक्रम वगैरे असेल तर तेवढंच, अ, साड्या घालणं होतं. तर ह्या मी स्वराचा ब्लाऊज शिवला आहे बघा छोटासा, तिला तिला गॅदरिंगला वगैरे लागतो म्हणून तिला गोल्डन कलरचा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे असा. हे सर्व साड्यांवरचे ब्लाऊज आहेत. तर आता हे सगळे मी आता वेगवेगळे करून ठेवते. एवढ्या साड्या आणि एवढे ब्लाऊज बघितल्यानंतर असं वाटतं की पुन्हा आपण एखादीसुद्धा साडी घ्यायची नाही आणि एकही ब्लाऊज, अ, म्हणजे आपण शिवायचं नाही. पण आणि एखादी नवीन, अ, आपण बाजारात वगैरे गेलो, साडी आवडली तर आपण घेतोच, किंवा पाहुण्यांनी जरी साडी नेसवली असली आवडली तर लगेच पिको फॉल करून ब्लाऊज शिवून तयार होतो. तर अशा आज खूप साड्या जमा झालेल्या आहेत. जे काठपदरचे साड्यावरचे ब्लाऊज आहेत आणि जे लेस लावून शिवलेले ब्लाऊज आहेत लेसवरच्या साड्यांचे, तर ते मी एकत्र ठेवते आणि जे आपले रेग्युलरचे आहेत, जे साध्या सिंपल साड्यावरचे ब्लाऊज आहेत ते वेगळीकडे ठेवते. कारण काठपदराच्या साड्या आपल्याला कसं किंवा लेसच्या साड्या तर आपल्याला फक्त कार्यक्रमातच यूज करायला येतात. तर हे सर्व ब्लाऊज मी वेगवेगळे ठेवले आहेत आणि साधे सिंपल जे ब्लाऊज आहेत त्याचे वेगवेगळे ठेवलेले आहेत. तर हे अख्खं एक कपाट माझंच आहे, पूर्ण माझ्याच साड्या याच्यामध्ये आहेत. माझ्या पूर्ण साड्या, ब्लाऊज वगैरे सगळे याच्यामध्येच आहेत. अख्खं एक कपाट भरलेलं आहे. दुसरं एक कपाट आहे त्याच्यामध्ये ड्रेस आहेत आणि तिसरं एक कपाट आहे त्याच्यामध्येही साड्या आणि स्वराची कपडे वगैरे, आदित्यचे कपडे सर्व त्याच्यामध्ये मी ठेवते.
थोड्याफार साड्यांवरचे ब्लाऊज शिवलेले सुद्धा नाहीत, तेच जे थोडंसं मॅचिंग होतं किंवा जे गोल्डन कलरचे वगैरे आहेत तर ते सर्व मी इतर साड्यांवरतीही वापर करते. तर त्या त्या साड्यांवरचे ब्लाऊज शिवले नाहीत तरीही जवळजवळ सत्तर ऐंशी ब्लाऊज झालेले आहेत. तर हे सर्व ब्लाऊज आता मी घडी घालून ठेवून देते आणि या आहेत ज्या रेग्युलरच्या साड्या आहेत त्या खालच्या कपाट ठेवून दिलेल्या आहेत. इथे बघा, ह्या सर्व ज्या रेग्युलरच्या साड्या सिम्पल आहेत ह्या, म्हणजे थोड्याफार लेसच्या वगैरे नाहीत. तर हे ब्लाऊज सर्व मी कपाटात ठेवून देते आता. तर एवढे ब्लाऊज आहेत बघा, जवळजवळ सत्तर ऐंशी ब्लाऊज झालेत. तर अशा प्रकारे सर्व ब्लाऊज मी कपाटमध्ये लावून दिलेले आहेत बघा, सर्व व्यवस्थित ठेवलेले आहेत ब्लाऊज. हे बघा दुसरं कपाट आहे, ह्यात ज्या काठपदरच्या साड्या आहेत त्या सर्व मी इथे हँगरला लावून ठेवल्यात, कारण लोखंडी कपाटामध्ये हँगर लावायचं म्हणजे नाही आहे, त्यामुळे मी ह्याच्या दुसऱ्या कपाटामध्ये हँगर लावून ठेवले आहेत. हे आहे स्वराचा मेकअपचा डब्बा, ते काय काय वगैरे सर्व तिथे आतच ठेवते. तर हा आहे वरचा कप्पा, त्याच्यामधल्या साड्या अजून मी काही काढलेल्या नाहीत, त्या आहेत बघा. आता सर्व साड्या काढून घेते मी. इथं आहेत त्या सर्व ज्या लेसच्या साड्या, ज्या नॉर्मल साड्या आहेत, नेटच्या साड्या वगैरे आहेत, तर त्या मी इथं वरती ठेवून देते, कारण ह्या काय सारख्या सारख्या वापरात येत नाहीत, त्यामुळे ह्या वरच्या साईडला ठेवलेल्या आहेत. जे थोड्याफार काठपदरमध्ये आणि थोड्याफार लेसच्या टिकली वर्क वगैरे आहेत साड्या, त्या वरती ठेवून दिलेल्या आहेत बघा. बरेच दिवसांनी कपाट साफ करायला घेतले, त्यामुळे काय खूप विस्कटलेल्या आहेत साड्या. तरी पण काही जास्त मी दररोज सारखं काही काढत नाही, त्यामुळे जास्त विस्कटत नाहीत, पण ठेवते, परत एकदा व्यवस्थित ठेवून देते.
तर इथं मी अशा प्रकारे माझं कपाट लावून दिलेलं आहे. तर कसं वाटलं मी कपाट आवरलेला हा व्हिडिओ, तुम्ही कसं आवरता, व्यवस्थित लावले की नाही ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण एकदा भेटूया. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.